आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
श्री पांडुरंग देवालय मंद्रूप, श्री क्षेत्र मंद्रूप, तालुका दक्षिण सोलापूर येथील श्री विठ्ठल मंदिराचा कळसारोहण सोहळा शुक्रवार दिनांक 14 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजता होणार आहे. या सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती पांडुरंग देवालय ट्रस्टचे अध्यक्ष सुधीर देशपांडे यांनी दिली.
महाराष्ट्राच्या सीमेवर महाराष्ट्रातलं मंद्रूप गाव कानडी मराठी संस्कृतीचा एक वेगळा आदर्श आहे. या गावामध्ये 300 वर्षापूर्वी राही रखमाई विठोबाचं मंदिर कुलगुरू तीर्थाचार्यांनी स्थापन केलं आणि एक उत्सव परंपरा सुरू केली. आषाढी कार्तिकीला होणाऱ्या उत्सव परंपरेचं वैशिष्ट्य असं आहे की शेंगा, चटणी, भाकरी हा प्रसाद असतो. ही उत्सव परंपरा आज तागायत चालू आहे. 13 तारखेला मंदिराचं कळसारोहणाचा कार्यक्रम आणि 14 तारखेला कळसारोहण, 13 तारखेला मिरवणूक आणि 14 तारखेला मध्वाचार्यांच्या हस्ते कळसारोहण होत आहे.
मंदिर हे सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे आणि अतिशय देखणं मंदिर झालेलं आहे आणि मिनी प्रति पंढरपुराप्रमाणे इथंसुद्धा त्याचप्रमाणे उत्सव परंपरा ही जोपासली जाते. तरी आम्ही सर्व भक्तमंडळींना आमचं आव्हान आहे की या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहावं आणि तर आपल्याला निश्चितच पांडुरंगाच्या कृपेने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. मंद्रूप, तालुका दक्षिण सोलापूर येथील विठ्ठल राही रुक्माईच्या मंदिराचा कळसरोहण समारंभ दिनांक 14 तारीख श्री सत्यात्मतीर्थ स्वामी यांच्या शुभहस्ते आयोजित केलेला आहे. सदर कार्यक्रमामध्ये पूर्ण मंद्रूप सर्व रहिवासी यामध्ये सामील होणार आहेत. अतिशय भव्य दिव्य असा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आमच्या संस्थेचे अध्यक्ष श्री सुधीर देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व तीर्थराज भक्तमंडळ हे सर्व पदाधिकारी यांनी मिळून अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी सर्व भक्तांना विनंती की आपणही या कार्यक्रमात सहभागी व्हावं आणि पांडुरंगाचं दर्शन आणि गुरूंचे मुद्रा आशीर्वाद, मुद्रा, त्यांचं मुद्रादान हे सुद्धा या कार्यक्रमात आम्ही करणार आहोत.
पांडुरंग देवालय ट्रस्टचे अध्यक्ष सुधीर देशपांडे, पुजारी विश्वस्त बालचंद्र देशपांडे, पांडुरंग देवालय समितीचे सचिव अनंत देशपांडे, विश्वस्त गोविंद देशपांडे, बबन देशपांडे, गिरीधर देशपांडे, विजयकुमार देशपांडे या पत्रकार परिषदेत उपस्थित होते.